मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परत परत या एक घोषणा एकदा भैया.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम, जय श्रीराम.
आज माझे सर्व सहकारी आणि सर्व
बुमवर जरा पलीकडे.
मग खाली राहा.
समोर जरा असे समोर.
पक्षातले काही सोबती पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची विचारधारा घेऊन चाललेल्या एका मोठ्या पक्षामध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे.
हां.
त्याचा आम्हाला निश्चित आनंद
किती किती लोक तुमच्यासोबत, किती कार्यकर्ते
शेकडो कार्यकर्त्यांनी केलेला आहे. महिला पण होत्या, माता भगिनी सर्व
कोणत्या पर्वामधून तुमची तयारी चालू आहे आता सध्याला?
प्रभाग क्रमांक 25, श्रीरामनगर, विठ्ठलनगर, चिकलठाणा आहे.
काय विकास मुद्दे घेऊन तुम्ही मैदानात उतरणार?
नक्कीच गेल्या 5 वर्षामध्ये जेव्हा 2015 ते 2020 पर्यंत मी नगरसेवक होतो, त्यावेळेस वार्डात बरेच विकास कामं केलेले आहेत. त्यानंतर 5 वर्ष प्रशासक असताना सुद्धा आम्ही वार्डातले होईल तेवढा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज एक विकसित संकल्प घेऊन जाणाऱ्या मोठ्या पक्षामध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रभागाचा सुद्धा विकास करण्याचा आमचा मानस आहे.
महापालिकेच्या निवडणुकीच्याच तोंडावर तुम्ही ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केला.
गोमे व्यवस्थित राहता ना.
तुम्हाला उमेदवारीचं काय आश्वासन दिलंय का पक्षश्रेष्ठींनी?
आश्वासन वगैरे काही दिलेलं नाही आहे, परंतु पक्षाची जबाबदारी दिली तुम्ही विश्वास.
अरे मला दिसत नाही ना रे.
चालेल. कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार यांनी?
कार्यकर्त्यांना हेच सांगेल की आज आपण प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला भारतीय जनता पक्ष कसा एक नंबरला राहील, प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडून, युवकांकडून भारतीय जनता पार्टीचं काम आपण प्रामाणिकपणे करावं, अशी सर्वांना माझी विनंती आहे.
मग त्यांनी धरले पहा. ओके, धन्यवाद.